महाडमधील अपघातातील मृतांच्या वारसांना नामदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रयत्नातून मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून प्रत्येकी पाच लाख रुपयांची मदत. शुक्रवारी पहाटे मुंबई गोवा महामार्गावर वीर रेल्वे स्टेशनजवळ टोईंग व्हॅनच्या धडकेनं झालेल्या अपघातात महाडमधील चार तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. यामुळे संपूर्ण महाड तालुक्यावर शोककळा पसरली होती. या घटनेची माहिती राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन, खारभूमी खात्याचे मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांना समजताच त्यांनी या घटनेबाबत शोक व्यक्त करत मृतांच्या कुटुंबियांच्या प्रती संवेदना व्यक्त करत जखमींना तातडीनं आणि चांगले उपचार होण्यावर गोगावले यांनी वैद्यकीय यंत्रणेस आदेश दिले होते. काल नामदार भरतशेठ गोगावले यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी सदरच्या दुर्दैवी अपघाताची माहिती घेत अपघातातील सर्व मृत तरुण गरीब कुटुंबातील असल्याचं सांगत त्यांना आपण मदत करणं गरजेचं असल्याची विनंती भरतशेठ गोगावले यांनी मुख्यमंत्र्यांना केली असताना तात्काळ त्यांनी ती मान्य केली. या अपघातात सूर्यकांत सखाराम मोरे वय बावन्न राहणार नवेनगर, ऋतिक नथुराम शेलार पंचवीस व प्रसाद रघुनाथ नातेकर वय पंचवीस राहणार कुंभाराळी व समीर मिंडे वय पस्तीस राहणार दासगाव या चार मयतांच्या वारसांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून पाच लाख रुपये दिले जाणार आहेत.